पैसे घेऊन मतं देऊ नका, पुढील 5 वर्ष हाल करून घेऊ नका, ठाकरेंच्या shivsena चे आमदार dilipsopal यांनी हे आवाहन केलं. 500 रुपये देऊन मतं घेऊन मतं दिली की 5 वर्ष मतदाराचा आवाज बंद असतो. मतदाराला दिलेले 1000 रुपये म्हणजे तोंडाला चिकटपट्टी असते, सोपल यांनी हे वक्तव्य केलंय. सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हे धोरण असल्याची टीका सोपल यांनी केली.
सत्तेतनं पैसा आणि पैशातून सत्ता हे धोरण आहे त्यांचं. मी बसल्या बसल्या हिशोब करत होतो, 1500 रुपये देऊन मत घ्यायची जी पद्धत आहे त्याच्यानंतर 5 वर्षात त्या मतदाराचा आवाज बंद असतो. ते 1000 रुपयाची नोट म्हणजे तोंडाला चिकटपट्टी असते 5 वर्षासाठी, एवढं लक्षात ठेवा. हा 1000 रुपयात 5 वर्ष म्हणजे काहीतरी 27 दुणे किती, 20 दुणे 40, 7 दुणे 14, 54, 54 पैसे.